नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतून 9 लाख महिलांच्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत आणि यादीमध्ये तुमचं नाव जर असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी बघू शकता. आज आपण एक महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेतून काही महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात, पण आता एक मोठी बातमी समोर येते. जवळपास 9 लाख महिलांचे अर्ज सरकारने बाद करण्याचा निर्णय घेतला आहे. कोणाचे अर्ज रद्द होणार आणि अर्ज कशामुळे बाद होणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी झालेला आहे. सरकारने सांगितले आहे की अनेक महिलांचे अर्ज आता तपासले जात आहेत. ही तपासणी अजून चालूच आहे. तपासणी संपल्यावर ज्यांच्या कागदपत्रात काही चुकीचे आढळले किंवा योजना मिळवण्यासाठी नियम पूर्ण करत नाहीत त्यांचे अर्ज बाद होतील. काही महिलांकडे चारचाकी गाडी आहे, या महिलांचे अर्ज रद्द होतील. काही महिला महाराष्ट्राच्या बाहेर राहतात पण त्यांची खोटे कागदपत्र दिले आहेत, त्यांचेसुद्धा अर्ज या ठिकाणी बाद होणार आहेत. ज्यांचे उत्पन्न जास्त आहे अशा महिलांनाही योजना मिळणार नाही. लाडक्या बहिणींची या ठिकाणी काळजी कशा प्रकारे वाढली तर या बातमीमुळे अनेक महिलांना टेन्शन आलं आहे. काहींना मागच्या 2 महिन्यांपासून पैसेही आले नाहीत. हे सर्व अर्ज आधीच रद्द झाले आहेत. सरकार आता उरलेल्या अर्जांचीही तपासणी करत आहे. त्यामुळे तुमचा अर्ज यादीत आहे का हे तपासायला लागणार आहे. अर्ज तपासणी कशी होते तर सरकार अर्जांची 5 टप्प्यामध्ये तपासणी करत आहे. यात घराचं उत्पन्न, वाहन आणि तुमचे कागदपत्र तपासले जातात. अजून काही दिवसात ही तपासणी पूर्ण होईल आणि या ठिकाणी तुम्हाला ज्या महिला पात्र असतील त्यांना पैसे हे सरकारकडून येणार आहेत. पण ज्या महिलांनी चुकीची माहिती टाकलेली आहे त्या महिलांना मात्र आता पैसे येणं बंद होणार आहे.